नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजही गावामध्ये हनुमान जयंतीला जशा प्रकारचा भंडारा किंवा जशा प्रकारचा प्रसाद बनवला जातो ना, तो म्हणजे कढी भात लापशी अजूनही गावागावामध्ये बनवला जातो. अगदी त्याच प्रकारचा कढी भात लापशीचा प्रसाद आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मंडळी, ही कढी भात लापशी कशी बनवायची याची रेसिपी शेवटपर्यंत अगदी नक्की बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक वाटी भं इथं बघू शकता भरडा घेतलेला आहे. भरडा अगदी जाड पण नाही आहे आणि खूप बारीक पण नाही आहे, एक मध्यम आकाराचा हा भरडा आहे. आजकाल बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये सहज हा मिळाला जातो. तर बघा, इथं तळ हातावरती पण मी तुम्हाला घेऊन दाखवले आहे. भरडा स्वच्छ चाळून घेऊया. त्यानंतर मी सर्वात आधी भात बनवून घेणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी इथं पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून टाकलेला आहे. तांदूळ दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथं तांदूळ टाकायचा आहे. आता ह्यामध्ये मीठ टाकून असं छान असं हलवून घ्यायचं, जेणेकरून भात चिकट होत नाही. आणि त्यानंतर भात एका साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इथं दुसऱ्या गॅसवरती मी इथं कुकर घेतलेला आहे. लापशी मी इथं कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर कुकरमध्ये मी मध्यम आकाराचे चार चमचे गावरान तूप घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये लापशी शिजवून घेऊन नंतर मी तुम्हाला पुढची प्रक्रिया सांगणार आहे. आता इथं गा चार चमचे गावरान तूप घेतलं की त्यानंतर बघा, एक वाटी जो आपण भरडा घेतलेला होता स्वच्छ चाळून, तो ह्या तुपामध्ये आपण मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनटं भाजून घ्यायचा आहे. भरडा जेवढा तुम्ही छान असा भाजून घेताल ना, तेवढी तुमची लापशी खायला चवदार लागते. तर बघा, इथं भरडा आपण चार ते पाच मिनटं अगदी लाल रंगावरती मस्त असा भाजून घेतलेला आहे. छान असं वास पण सुटलेला आहे. आता त्यानंतर आपण काय करूया की याला शिजण्यासाठी जे पाणी हवं आहे ना, तर इथं एक वाटी भरडा होता तर मी इथं तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता भरडा जर जास्त जुना असेल तर तुम्हाला इथं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता आणि जर तुम्हाला इथं दुधामध्ये जर ही लापशी बनवायची असेल तर दूध पण घट्ट असतं, तर दुधाचं प्रमाण तुम्ही इथं वाढवू शकता. मी इथं पाण्यामध्येच लापशी शिजवून घेणार आहे. तर इथं तीन वाट्या मी पाणी, ज्या वाटीने भरडा घेतला त्याच वाटीने तीन वाटी पाणी, आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, अचूक आहे. त्यानंतर बघा, पाण्याला छान अशी उकळी आली की त्याच कुकरमध्ये, ज्या कुकरमध्ये आपण भरडा भाजून घेतला त्याच कुकरमध्ये आपण ते पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना काळजी घ्या किंवा भरडा पण गरम आहे आणि पाणी पण गरम आहे, ते उडण्याची शक्यता असते. त्यानंतर कुकरला आपण एकच शिट्टी करून घ्यायची आहे किंवा कुकरला वर फक्त तुम्ही असं झाकण ठेवून, साधं झाकण ठेवून घरातीलच एखादी प्लेट ठेवून शिजून घेऊ शकता एक दहा ते पंधरा मिनटं. मी फक्त कुकरची एक शिट्टी काढून घेतली. त्यानंतर मी आवडीप्रमाणे इथं काजू, बदाम, मनुके आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे पण घेतले आहे आणि सुक्या खोबऱ्याचे असे काप पण इथं घेतलेलं आहे लापशीमध्ये टाकण्यासाठी. त्यानंतर मी इथं गॅसवरती ठेवलं आहे एक कढई. आता त्या कढईमध्ये मी परत मध्यम आकाराचे तीन चमचे गावरान तूप घेतलेलं आहे. तूप मी लापशीला जास्त वापरतीये, कारण जेवढा जास्त तूप तुम्ही लापशीला वापरताना तर तेवढी लापशी तुमची खायला इतकी चवदार लागते, छान लागते. तर मी इथं गावरान तूप टाकलं कढईमध्ये. तूप छान असं तापलं की ह्याच्यामध्ये आपण जे सुक्या खोबऱ्याचे काप आहे ना ते टाकून घेऊया आणि लगेचच आपण काजू, बदाम, मनुके आणि शेंगदाणे हे सर्व एकत्र हे ड्रायफ्रूट हे जे आहेत ना सर्व सुकामेवा पूर्ण असं तुपामध्ये थोडंसं लाल रंगावरती असं परतून घेऊया या तुपामध्ये छान असा. तर बघा पूर्ण सुकामेवा मी काढून घेतला. आता जी आपण कुकरमध्ये लापशी शिजवून घेतली होती ना, जो भरडा शिजवून घेतला होता तो ह्या तुपामध्ये आपण लगेच टाकायचा आहे आणि पूर्ण असा ह्या तुपामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचे की ज्या वाटीने आपण भरडा घेतला होता मोजून त्याच वाटीने इथं एक वाटी मी चाकूने पूर्ण बारीक करून घेतलेला पिवळा गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, फक्त एक वाटी भरडा होता तर एक वाटी मी इथं गूळ घेतलेला आहे, पिवळा गूळ घेतलेला आहे आणि गूळ मी इथं चाकून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही इथं किसूनसुद्धा गूळ वापरू शकता. तर बघा गूळ टाकल्यानंतर गॅस अगदी मीडियम ठेवायचा आणि चमचे साहाय्याने याच्यामध्ये पूर्ण या भरड्यामध्ये गूळ हा मिक्स करून घ्यायचा. आवडीप्रमाणे मी इथं पिवळा रंगसुद्धा लापशीसाठी वापरलेला आहे. आता हा ऑप्शनल आहे, म्हणजे पर्यायी आहे, तुम्हाला नसेल आवडत कलर तर तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. त्यानंतर बघा कलर टाकल्यानंतर लप लापशीला छान असा कलर येतो म्हणून मी टाकलाय. एक चमचा इथं मी विलायची पावडर टाकलेली आहे आणि मस्त परत एकदा बघा परतून घेतलेला आहे. आता लापशीमध्ये किंवा ह्या भरड्यामध्ये आपण गूळ टाकल्यानंतर तुम्हाला वाटतंय की ही लापशी थोडीशी पातळ वाटते, पण पातळ होत नाही, अगदी मोकळी सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत शिजली जाते बघा. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतले होते, काजू, बदाम, शेंगदाणे, खोबरं हे सर्व ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे ह्या लापशीमध्ये आणि परत एकदा छान असं परतून घेऊया. तर बघा मंडळी इथं गूळ पूर्ण वितळलेला आहे. गूळ टाकल्यानंतर तुम्हाला वाटतं की लापशी थोडीशी पातळ होईल, पण पातळ होणार नाही. तुम्ही सारखं असं चमच्याने हलवा, गूळ पण वितळला जातो आणि लापशी पण कढईला खाली तळाला चिटकत नाही किंवा बसले बसत नाही. तर अशा प्रकारे बघा लापशी अगदी मोकळी सुटसुटीत होते आणि ही लापशी थोडीशी गरम आहे त्यावर तुम्हाला वाटते खूपच चिकट वाटते किंवा पण एकदम मऊ लुसलुशीत तर शिजलेलीच आहे आणि अगदी मोकळी सुटसुटीत होते आणि प्रमाण पण अगदी परफेक्ट आहे बघा. एक वाटी भरण्यासाठी तर तीन वाटी पाणी, पण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर इथं दुधामध्ये जर ही लापशी शिजवायची असेल तर तुम्ही इथं दूधसुद्धा घेऊ शकता. आपली लापशी तयार झाली आहे. आता आपण कढी बनवण्यासाठी इथं मी इथं घेतलेला आहे एका भांड्यामध्ये तीन चमचे दही घेतलेला आहे बघा. घर दही अगदी घरचंच आहे आणि दही आंबट आहे कढी बनवण्यासाठी. आता दही जर आंबट नसेल तर तुम्ही आमसूलचा वापरसुद्धा करू शकता इथं. त्यानंतर मी इथे एक मध्यम आकाराचा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि दह्यामध्येच हे बेसन पीठ आपण ऑलरेडी इथंच म्हणजे या भांड्यामध्येच बा मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा या दह्यामध्ये छान असं हे चमच्याच्या साह्याने बेसन पीठ आपण मिक्स करून घेऊया. आता मी इथं कढी बनवण्यासाठी घेतलेलं आहे एक पातेलं. गॅसवरती मी पातेलं ठेवलं, त्यामध्ये मी टाकत आहे दोन चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं, थोडासा लसूण सोललेला बारीक चिरून घेतला, दोन चार हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. जिरं टाकलं, मोहरी टाकली, अर्धा अर्धा चमचा या तेलामध्ये आणि बघा चमच्याच्या साह्याने हे परतून घ्यायचं आहे. थोडासा लसूण आणि मिरची परतली गेली की ह्याच्यामध्ये आपण टाकायची आहे हळद पावडर, एक छोटा चमचा फक्त हळद पावडर टाकायची आहे. आता त्यानंतर हळद पावडर टाकल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता आपलं हे सर्व लसूण मिरची हे सर्व परतून झाले. आपली इथं आवडीप्रमाणे कोथिंबीर बारीक चिरलेली टाकलेली आहे. आता त्यानंतर बेसन पीठ आणि दही आपण जे एका भांड्यामध्ये मिक्स केलं होतं ते या आपण या पातेल्यामध्ये ह्या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि आवडीनुसार इथं पाणी तुम्ही कमी अधिक करू शकता. कढी जास्त पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अशा प्रमाणामध्ये ठेवा म्हणजे खायला पण चवदार लागते. आणि बघू शकता इथं मी पाण्याचं प्रमाण ठेवलं आहे. त्यानंतर इथं कढीला महत्त्वाची टिप्स म्हणजे उकळी येऊ द्यायची नाहीये. कढीला जर उकळी आली तर कढी फुटते आणि तिची चवसुद्धा बदलते. आणि कढीमधील म्हणजे म्हणाल तर दह्यामधलं म्हणजे कढीमधील पाणी पाणी बाजूला आणि बेसन पीठ एका साईडला होतं. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकलं आणि अगदी दोनच मिनटं सारखं असं चमच्याने हलवून घेतलं आहे कढई कढीला आणि नंतर हे गॅस बंद केलेला आहे, म्हणजे कढीला उकळी येऊ द्यायची नाहीये. तर मस्त अशी आपली कढी पण तयार झाली आहे. आणि सांगितल्याप्रमाणे इथं कढी म्हणजे दही जर आंबट नसेल तर तुम्ही इथं आमसुलाचा वापरसुद्धा करू शकता. मस्त अशी भंडाऱ्यामध्ये मिळणारी, देवाच्या महाप्रसादामध्ये मिळणारी आपली ही कढी भात लापशी अतिशय कमी वेळामध्ये मस्त अशी तयार झालेली आहे. मंडळी, हनुमान जयंतीनिमित्त तुम्ही काय बेत ठरव ठरवलेला आहे घरी बनवण्याचा, किंवा अशी ही कढी भात लापशी तुम्हीही तुमच्या गावामध्ये कुठं भंडाऱ्यामध्ये किंवा प्रसादामध्ये खाल्ली होती का, ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.